तोपर्यंतच तुमचं काम आहे. ज्या दिवशी तुमच्यातला राम गेला की बोलवा बाजीवालेला, बोलवा सोयऱ्या दायरेला, कोणी घरात ठेवून घेत नाही महाराज. मग तोपर्यंत काय केलं पाहिजे? जोपर्यंत आमच्यामध्ये राम आहे तोपर्यंत आम्ही भगवंताचं काम केलं पाहिजे, भजन केलं पाहिजे. लक्ष देऊन ऐका, ज्या दगडावर राम लिहिलं, नळ निळाचं काम होतं, किती मोठं दगड आणावं त्याच्यावर राम लिहिलं, दगड पाण्यात टाकल्याबरोबर दगड काय करावं, काय करावं? बुडून जावं. बुडाव नाही, वरी तराव, वरी तराव महाराज, की कसलंही दगड असू द्या त्याच्यावर राम लिहिलं किती दगड तराव, आणि किती दगड हलका राहू द्या त्याच्यावर जर राम लिहिलेलं नसेल ते पाण्यात टाकल्याबरोबर बतमल्या खाली बसतो. तशीच आपली अवस्था आहे. ज्या दगडावर राम लिहिलेलं आहे, ज्या मुखामध्ये राम नामाचं सिंचन आहे, तुम्ही आम्ही देवानं पाठवलेले ते देवाचेच दूत आहोत, पण आपल्या ज्यांच्या कंठामध्ये राम आहे, ज्याच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे, ते कोण्याही नदीमध्ये तरायला भवसागरातून पहिलं तीराला जाणारं दगड आहे, ते कधी कुठं बुडणारं नाहीये. आणि ज्या दगडावर रामच लिहिलं नाही, ज्याच्या गळ्यात तुळशीची माळच नाही, ते दगड कशात बी तरणार नाहीये महाराज. जर तुम्ही राम नाम मुखामध्ये लिहून घेतलं तर तो परमात्मा तुमच्या मागं लागल्याशिवाय राहणार नाही. डावे चाले मागे मागे, सुख दुःख साये अंगे. काशीचा परमात्मा, काशीचा विश्वनाथ, त्यानं पाहिलं दोन्ही डोळ्याने आंधळा सूरदास आपल्या गावात आलेला आहे आणि आपण त्याच्यासोबत त्याचे भजन ऐकत जावं म्हणून निघाला मंदिराच्या बाहेर आणि पुढं पुढं सूरदास चालतात. आता हाताला धरावं तरी ओळखते, डोळे नाहीयेत पण अतिशय ज्ञानी भक्त आहे. काय करावं महाराज, मागं मागं देव फिरू लागला. सूरदास डोळे नसल्यामुळं काट्यातून जाऊ लागला. जेवढे काट्या खरकटे अंगाला लागू लागले, खरचट्या, जेवढं रक्त सूरदासाचं निघू लागलं तेवढंच काटे सुद्धा भगवंताला जगन्नाथाला लागू लागले आणि देवाच्या अंगातून सुद्धा रक्त निघायला लागलं. देवाचंही भरजरी पितांबर फाटलं आणि असं फाटलेलं पितांबर पाहून 4 वाजायच्या वेळेला सूरदास महाराज मंदिराच्या परिसरामध्ये आले आणि देव मंदिरात निघून जाऊन उभा राहिला. मंदिराचा पुजारी येऊन पाहिला देवाला, देवा रात्रभर कुठं फिरायला गेलत्या? ओळखलं महाराज पुजाऱ्याने. त्यावेळी कळालं की हा देव रात्रभर मंदिर सोडून कोणातरी भक्तासोबत फिरायला गेला होता. देवानं सांगितलं, की तो जर माझं नामचिंतन करत जगामध्ये कुठेही फिरत असेल तर मी मंदिरात राहणं हे माझं कर्तव्य नाहीये महाराज. देव उभा मागे पुढे उगवी कोडे संकट, कसलंही संकट येऊ द्या, ते भक्तावर आलेलं संकट निवारण्याकरता माझा पांडुरंग परमात्मा कधीच विटेवर उभा राहत नाही. चोखोबारायाच्या पत्नीचा प्रसंग घ्या, बाळातपण करण्याची वेळ आली, देव विठेवरून पळत आला. दुसरा प्रसंग घ्या, माझ्या गोरोबा काकांनी आपले दोन्ही हात तोडून टाकले. गोरोबा काकाची खायची पंचायत झाली, त्याच्या घरी स्वतः भगवान परमात्मा मडके घडवण्याकरता आला. म्हणजे देव भक्तांच्या कामे करण्याकरता येतो, पण कारण काय, देव यांच्या घरी येऊन यांचे काम करतो, कशा करता यांची कामे करतो महाराज? तर याने घ्यावे नाम, हो याने घ्यावे नाम, याने घ्यावे नाम, याने घ्यावे नाम.
याने घ्यावे नाम. फक्त काय करायचं महाराज, तुमच्याकडे एकच सांगितलं तुकोबारायांनी, याने घ्यावे नाम. काय करा म्हणे, तो परमात्मा देवळात राहू नये, आपल्या संकटामध्ये सुखदुःखामध्ये सहकार्य करावं असं वाटत असेल तर तुम्ही त्याचं नामचिंतन केलं पाहिजे. कधी काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पायी उद्धरती. काळ वेळ न पाहता भगवंताचं नामचिंतन करा, तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे, काय हे खंडईल कर्म. तुकोबारायासारखे संत म्हणतात महाराज, रात्रंदिवस देवाचं भजन करणारे संत म्हणतात, देवा आम्ही उद्धरून जाऊ का, आम्हाला तुझी भेट होईल का? कसं होणार नाही महाराज. प्रपंच रचना सर्व ही भोगून त्यागिले, प्रपंच रचना सगळी भोगून त्यागिली आणि धर्माचं कार्य केलं. परमात्मा विठेवर न राहता तुकोबारायांचे सगळे काम करण्यामाग जुडून राहिला. तुकोबाराय म्हणतात, माझ्या जीवनामध्ये एवढी क्रांती झाली, मी काहीच केलं नाही. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडे आनंद आळवावा. भगवंताचं नामचिंतन केलं आणि या एवढं कार्य केल्यामुळं तो परमात्म्यानं माझ्यावर अशी कृपा केली, सगळं काही माझं मागचं पुढचं सगळं माझा परमात्मा सहन करू लागला महाराज. एवढी क्रांती जीवनामध्ये होते. देव कधी विटेवर उभा राहत नाही, लक्षात असू द्या. तुम्ही फक्त नामचिंतन घ्या. जनाबाईनं नाम घेतलं, लोहीचा पदर आला खांद्यावरी भरल्या बाजारी, जाईन मी पंढरीच्या पेटे मांडियाले पार. लोक बोंबलू लागले महाराज. भजन करणाऱ्याला सुद्धा नाव ठेवणारे असतात, लोक कोणालाही नाव ठेवणारे असतात आणि लोकांचं काही काम नाही, फक्त नाव ठेवणे. विठ्ठल काही करावं महाराज, प्रत्येक गोष्टीला नाव ठेवणारा समाज आहे. किती चांगलं करा तुम्ही, शेवटी कोणाला पदरात दोष टाकणार. कीर्तनकाराला चांगलं कीर्तन येईना गेले की माईक चांगलं लावत नाही म्हणणार. आणि माईक चांगलं असले आणि माईक चांगले आहेत भरपूर. आता कीर्तन, आता माईक चांगले नाही आहेत, आता माईक चांगले आहेत पण कीर्तनकार चांगला नाही, तर दोष माईकाला देणार. आता कीर्तनकाराला चांगलं येते, माईक चांगले नाही येत महाराज, कीर्तनकाराला दोष तो देतो साऊंड सिस्टीमवाला. नाही ते महाराज काय बरोबर नव्हता, सगळं आवाजच वाढवून आवाज एकूण एकावर चालू आहे महाराज. टाळकऱ्याला प्रमाण द्या म्हणला, टाळकरी म्हणतात महाराज प्रमाणावर बोललाच नाही. आता महाराज बोलला प्रमाणावर बोलला नाही, आणि महाराजांना जीव तोडी करून जर प्रमाण देत बोलला नाही तर महाराज त्यास्तीनच म्हणले आम्हाला बोलू दिला नाही. काहीही करा, लोक नाव ठेवल्याशिवाय राहणार नाही महाराज. प्रत्येकाला लोक नाव ठेवतात, म्हणून सगळ्यांना मला सांगणे, एक बोट तुम्ही दुसऱ्याला दाखवत असताना चार बोट तुमच्याकडे राहतात हे लक्षात असू द्या. लोकांचं तोंड काळं करायला झालं तर अगोदर आपला हात काळं करावं लागते महाराज. पहिल्यांदा आपल्याकडे येतं, नंतर दुसऱ्याकडे जातं. म्हणून लक्षात असू द्या, काही करत असताना जनाबाईनं भजन केलं, लोकांनी नाव ठेवलं. जनाबाई म्हणते तुम्ही बोंबला म्हणजे तेल टाकून हातावर, पण मी भजन सोडणार नाही. परिणाम काय झाला, एका दिवशी जनाबाईला सुळावर देण्यात आलं. परमात्मा म्हणला सुळाचं पाणी पाणी करण्याची ताकद माझ्यामध्ये. सांगायचं एवढं, याने घ्यावे नाव तिसी करणे त्याचे काम. सगळं काही काम माझा परमात्मा करतो. तुका म्हणे भोळी, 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 तुका म्हणे भोळी. विठ्ठल कृपे ती कोवळी, विठ्ठल कृपे ती कोवळी, विठ्ठल कृपे ती कोवळी, धावे चाले धावे मागे, धावे चाले मागे मागे.
सुख दुःख सुख दुःख साये अंगे. सुख दुःख साये अंगे. सुख दुःख साये सुख दुःख.
तुका म्हणे भोळी विठ्ठल कृपेची कोवळी. आईपेक्षा भोळी आहे महाराज. आईला भोळी म्हणतात. आई तू किती भोळी है, तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है. ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ये जो दुनिया है ये बन है कांटों का, तो फुलवारी है. ओ माँ, ओ माँ, ओ माँ, अपना नहीं तुझे सुख दुख कोई. मैं हो मैं मुस्काया तू मुस्काई, मैं रोया तू रोई, मेरे हंसने पे मेरे रोने पे तू बलवारी है. ओ ओ आई आहे महाराज. आई रात्रंदिवस आपल्या लेकराची काळजी करते. तसं तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे भोळी माझी विठू माऊली भोळी, विठू माझा लेकरू बाळा, संगे गोपाळांचा मेळा. जे पाहिजे ते सगळ्या कृपा करून सगळ्यांना पाहिजे ते देतो, असा भोळा देव. भोळी माझी जगाची आई, ती पंढरपुरामध्ये बसलेली आहे. लेकरू जन्माला येण्या अगोदर त्याच्या दुधाची व्यवस्था माझा परमात्मा करतो. कोण केली बाळा दुधाची उत्पत्ती? आई रोटी खाते महाराज, पण लेकराला दूध देते. आई रोटी खाते पण त्याचं दूध बनते. दूध बनते ते बनवणारा कोण आहे? तर तो परमात्मा आहे. लक्षात असू द्या. म्हणून करतो अकर्तुम ही शक्ती माझ्या परमात्म्याकडे. तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे भोळी विठ्ठल कृपेची कोवळी, होय भक्ती केला तैसा पूर्वी धरावी ते इच्छा. तुम्ही जे इच्छा केला जयाची वासना तया तैसे पुरवावे. प्रत्येकाची वासना पुरवणारा माझा परमात्मा आहे. झालेली सेवा म्हणण्यापेक्षा करून घेतलेली सेवा या हनुमंतरायांच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्णविराम. बोलत असताना एखादा वेडावाकडा शब्द गेला असेल, सगळ्यांनी मोठा अंतःकरण करून माफी द्यावी. जमेल अशा पद्धतीने अभंग सोडवण्याचा प्रयत्न केला महाराज. सोडिला संसार माया तयावरी फार, धावे चाले मागे मागे.
सुख दुःख साहे अंगे, याने घ्यावे नाम, तिसी करणे त्याचे काम. तुका म्हणे भोळी विठ्ठल कृपेची कोवळी, ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वरा माऊली
माऊली ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुका ज्ञानेश्वरा.
माऊली ज्ञानेश्वरा माऊली.
हो तुकाराम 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 तुकाराम. सांगायची काही गरज नाही मला. पुनश्च एकदा कौठाळेकर सगळ्या परिवारांचं, कौठाळेकर वासियांचं मी जाहीर आभार व्यक्त करते. संपूर्ण गावकरी मंडळींनी मला या ठिकाणी कीर्तनाकरता बोलवलं, त्याबद्दल सगळ्यांचे जाहीर आभार. जाता जाता तरुणांसाठी एकच संदेश देते, ज्यांचं प्रेरणास्थान म्हणून ज्यांची फोटो आपण लावलेली आहे, ज्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंची प्रतिमा या ठिकाणी आहे आणि इकडल्या बाजूला जाणता राजा छत्रपती शिवरायांची फोटो आहे. एवढंच मला तुम्हाला कोठाळेकर वासियांना सांगायचे, आई असावी जिजाई सारखी, पुत्र असावा शिवबासारखा. शिवबानं एकही व्यसन केलं नाही, जिजामातेनं एकही व्यसन करू दिलं नाही. त्याच्याकरता तुम्हाला सांगणार, तुम्ही जिजाऊ झालं पाहिजे आणि तुम्ही शिवबा झालं पाहिजे. आयुष्यामध्ये कुठल्याच प्रकारच्या व्यसनाकडे वळू नका. माझ्या छत्रपती धर्मवीर संभाजी राजानं पिसाळलेला वाघाचा जबडा फाडला है ना, वाघाची जबडा फाडण्याची ताकद संभाजी राजामध्ये होती महाराज. आता आपल्याला पिसाळलेलं कुत्रं अंगावर पडलं तर फाडता यावं, उगा लई कुत्रं अंगावर आलं तर त्याला तर फाडायची ताकद आमच्यामध्ये पाहिजे, कारण आम्ही कमी नाही होत महाराज. वाघाच्या जबड्यात घालून हात मोजीन दात ही जात मराठ्याची. आम्ही मर्द मराठा आहोत, पण आमचं रक्त सळसळ असलं पाहिजे. हिंदू धर्माकरता, या भगव्या पताकाकरता कधीही आम्ही आमचं रक्त सांडायला मागं पुढं पाहणारे नाही आहोत. आमचं रक्त सुद्धा भगवा असलं पाहिजे आणि या भगव्या रक्तामध्ये कुठल्याच प्रकारचं व्यसन मिसळलं नाही पाहिजे. म्हणून व्यसनापासून दूर राहा. होईल तेवढं आईवडिलांची सेवा करा, होईल तेवढी पवित्र तुळशीची माळ गळ्यात घाला. आणि सगळ्यात मोठा एक धर्म जगामध्ये तो मानवाचा धर्म आहे, त्याच्याबरोबर अजून एक धर्म आहे महाराज, पराविया नारी रखुमाई समान. पराविया नारी रखुमाई समान हे ज्याचं चित्त आहे त्या माणसाकडे सगळं सुख वैभव मिळतं. आणि जगामध्ये तुम्ही छत्रपती शिवरायांचं चरित्र पहा, जगामध्ये शिवरायांच्या समोर अनेक सुंदर स्त्रिया आल्या महाराज. काळ्या राती तळपत होता तिच्या रूपाचं सोनं, काळ्या राती होत तिच्या रूपाचं सोनं. अशी देखणी होती एका मुसलमानाची सून. अशी देखणी होती एका मुसलमानाची सून. सुभेदाराची सून होती सुंदर अशी. शिवरायानं धाडिली जशीच्या तशी. महाराज, मायलेकीची बोळवण कशी करावी तशा पद्धतीनं माझ्या राजानं परक्या स्त्रीची बोळवण करून तिला आई बहिणीची उपमा देऊन तिला परत पाठवलं. या विचारांची ठेव तुम्ही डोळ्यासमोर ठेवा आणि प्रत्येक तरुणाला माझं सांगणे, व्यसनापासून दूर राहा. तुमच्या अंगातली ताकद मात्र शिल्लक ठेवा, त्याला जतन करून ठेवा. सलग 2 तास तुम्ही टाइम लावून पळा, टाइम लावून पळा. बरेचसे तरुण पळू शकत नाहीये, लक्षात असू द्या. तरुणपणी माझ्या छत्रपती संभाजी राजानं एक एक चरवीवर दूध पिलं. आता आपण डबल रोटी खाता, आपण चहा पिता, आपल्यात ती ताकद नाहीये. म्हणून लक्षात असू द्या, ताकद जगामध्ये सगळ्यात महत्वाची आहे. जगामध्ये ताकदवान माणसाला कोणी हरू शकत नाही. जगामध्ये बुद्धिमान माणसाला कोणी हरू शकत नाही. जगामध्ये शांतशील असणाऱ्या माणसाला कोणी हरू शकत नाही. जगामध्ये शीलवान माणसाला, चारित्र्यवान माणसाला कोणी हरू शकत नाही. म्हणून जीवनामध्ये चारित्र्यवान व्हा, ताकदवान व्हा, क्रोधावर विजय मिळवणारे व्हा, शांती ब्रह्म व्हा आणि होईल तेवढी भगवंताची सेवा करणारे व्हा, देवाचे दास व्हा, हनुमंतरायाची सेवा करा. हनुमंतरायाकडे 9 प्रकारचे वर आहे, वरदान आहे. चिरंजीवी, महाप्रतापी, वज्रलेपी, क्रोधावर विजय मिळवण्याची ताकद, बलावर मिळवण्याची ताकद आहे. ते सगळे चिरंजीवी, त्यांच्याकडे 9 प्रकारची रिद्धी सिद्धी प्राप्त आहे. अशा हनुमंतरायाची सेवा करा. एवढीच शुभ संदेश देते आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देते. विठ्ठल जय जय विठ्ठल.